परिवाराचं तर परिवार तुमचे चार पक्ष आहेत, म्हणजे प्रत्येक वेळा तुम्ही असंच करणार का? हे उभं राहिले की याच्याकडून, ते उभं राहिले की त्याच्याकडून, सगळं चिन्ह झाले त्यांच्या ताटपून, कुठलं चिन्ह त्यांनी सोडलं नाही. म्हणजे इतकी वाईट अवस्था, मलाही वाईट वाटतं. आता मी काय बोलू त्यांच्याबद्दल? या माणसाला स्वतःचं चिन्ह काय हे समजत नाही आता सध्या. म्हणजे भुसावळला गेले तर काही वेगळं सांगतात, वरणगावला गेले तर काही वेगळं सांगतात, रावेरमध्ये गेले तर काही वेगळं सांगतात, मुक्ताईनगरला वेगळं सांगतात. मी म्हटलं ना, काय होता माणूस, काय झाला, कसा वाया गेला. आता तुम्हालाही कळतं की नाही, अख्ख्या राज्यभरातल्या लोकांना आश्चर्य वाटतं की बाबा मुख्यमंत्र्याच्या रेसमधला हा माणूस पण असं कसं काय वागू शकतोय. आता इकडे म्हणतो मी कमळाचा प्रचार करतोय परिवाराची, अरे बाबा आमच्या कमळामध्ये तुमचा परिवार कसं काय घालताय, तुम्ही तुमचं काम करा ना बाप बेटे. हां, आमच्या त्या छोट्या ताई आहेत आमदारकीला पडल्या दोन वेळा, त्या तुम्ही करा तुमच्या पक्षाचं काम. असं बळजबरी काय घुसता तुम्ही इकडे तिकडे? हां, काय आम्ही तुम्हाला आमंत्रण दिलं, बोलवलं, परिवाराचं तर परिवार तुमचे चार पक्ष आहेत, म्हणजे प्रत्येक वेळा तुम्ही असंच करणार का? हे उभं राहिले की याच्याकडून, ते उभं राहिले की त्याच्याकडून, सगळं चिन्ह झाले त्यांच्या ताटपून, कुठलं चिन्ह त्यांनी सोडलं नाही. म्हणजे इतकी वाईट अवस्था, मलाही वाईट वाटतं. एकेकाळी आमचे ते सहकारी होते, म्हणजे आम्ही सोबत काम केलेलं आहे, आमचे नेते होते, पण त्यांची ही परिस्थिती बघून खरं मलासुद्धा आता इतकं वाईट वाटतं की काय माणूस राजकारणामध्ये दुर्बुद्धी सुचली की कुठून कुठे जातो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे खडसे.
ते कमळ विसरायला तयार नाही होत कमळ जात नाही.
कोण नाही, त्यांचं प्रत्येक वेळेला हे बघा, आता लोकसभेला मी सुनेचं काम करतो, लगेच कमळ हातात घेतलं, लगेच विधानसभा लागली मग मी आता तुतारी वाजवतो, म्हणजे तुतारी वाजवायला गेले.
काय कारण आहे?
आता इथे भुसावळला गेले तर म्हणजे घड्याळाला मतदान करा, कुठे म्हणतात मशालला मतदान करा. त्याची भूमिका काय, त्यांचा पक्ष कोणता आहे हे त्यांना समजत नाही सध्या. त्याच्यामुळे जे तोंडातील ते चिन्ह बोलतात ते कुठेही थोडं आता मला वाटतं वयामानाने होतं त्यांचं.
भुसावळ.